Hello my dear student, welcome back to Inspire Academy. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन आणि इम्पॉर्टंट अशा व्हिडिओमध्ये. आता हा व्हिडिओ इम्पॉर्टंट का आहे? कारण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की इंग्लिशमध्ये नेगेटिव्ह सेंटेन्सेस कसे तयार करायचे. जनरली आपण मराठीमध्ये जे नकारार्थी वाक्य बोलतो की ज्याच्यामध्ये नाही, नेवर हे शब्द येतात, तर नेगेटिव्ह सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये जर आपल्याला ट्रान्सलेट करायचे असतील तर ते कसे करायचे? मग आता जनरली आपण बघा, प्रेझेंटमध्ये नेगेटिव्ह सेंटेन्स असतात, पास्टमध्ये असतात आणि फ्युचरमध्ये सुद्धा असतात. आज आपण शिकणार आहोत की फ्युचरमध्ये नेगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बोलायचे, नकारार्थी वाक्य कसे तयार करायचे आणि ते बोलायचे सुद्धा. बघा, आजचा जो टॉपिक आहे आपल्या प्रिव्हियस टॉपिकशी रिलेटेड आहे. थोडासा प्रिव्हियस टॉपिक मी रिवाईज करते. आपला जो प्रिव्हियस टॉपिक होता तो होता शल आणि will. शल आणि विलचा वापर आपण सिम्पल फ्युचर टेन्ससाठी वापरतो. सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे काय की आपल्याला फ्युचरमध्ये जे काही इंग्लिश बोलायचं आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही ज्या ॲक्शन फ्युचरमध्ये करणार आहात, ओके, जसं की मी मोबाईल घेणार, मी उद्या कॉलेजला जाणार, ह्या ज्या क्रिया आहेत त्या तुम्ही फ्युचरमध्ये करणार आहात. मी इंग्रजी बोलणार किंवा आम्ही इंग्रजी बोलणार, या सगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्ही फ्युचरमध्ये करणार आहात. ओके, सो हे झाले सिम्पल सेंटेन्सेस. त्याचा क्वेश्चन तयार करण्यासाठी आपल्याला तेच हेल्पिंग वर्ब स्टार्टिंगला घेऊन आपण क्वेश्चन तयार करतो. आणि आज आपण बघणार आहोत की फ्युचरमध्ये नेगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बोलायचे. ओके, थोडेसे एक्झाम्पल्स तुमच्यासोबत स्टार्टिंगला मी शेअर करते. जसं की मी उद्या सकाळी लवकर उठणार नाही, मी उद्या ऑफिसला जाणार नाही, मी तुझ्याशी बोलणार नाही, मी तुझं काहीच ऐकणार नाही. ओके, सो सगळ्या सेंटेन्सच्या शेवटी नाही हे वर्ड्स आलेले आहेत. It means all sentences are negative sentence. मग आता ह्या नेगेटिव्ह सेंटेन्सला थोडासा ग्रामरचा बेस सुद्धा घ्यायचा आहे. आता बघा, इंग्लिश बोलण्यासाठी प्रत्येक वेळेला ग्रामरच पाहिजे असं नाही, पण आपल्याला जर ग्रॅमॅटिकली करेक्ट बोलायचं असेल आणि स्टार्टिंग आपण बेसिकली शिकतोय, सो आपल्याला त्याचा बेस घ्यावाच लागणार आहे. तर बघा, आता हे थेरटिकल लेक्चर झाल्यानंतर मी यापुढे प्रॅक्टिस सुद्धा कंडक्ट करणार आहे या टॉपिकशी रिलेटेड. म्हणजे जेवढं पॉसिबल आहे तेवढे नेगेटिव्ह सेंटेन्सेस सुद्धा मी इथे कंडक्ट करणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला स्टार्ट करूया की नेगेटिव्ह सेंटेन्सेस फ्युचरसाठी कसे तयार करायचे.
सुरुवातीला इथे बोर्डवर तुम्हाला काही फॉर्म्युलाज दिसत आहेत. हे दोन फॉर्म्युले आहेत. जनरली टॉपिक एकच आहे की सिम्पल future मध्ये Negative Sentences कसे बोलायचे. तर आता इथे हे दोन फॉर्म्युलाज मी का घेतलेले आहे? Just because of verb and be. आता तुम्हाला बऱ्यापैकी तुम्हाला लक्षात आलं असेल की बी कुठे वापरायचा आणि कुठे वर्ब वापरायचं. तरीही एकदा मी पुन्हा रिवाईज करणारच आहे. बघा, तुमचं Negative Sentence तयार करण्यासाठी सुरुवातीला येणार आहे सब्जेक्ट. सर्वांना माहीत आहे की सब्जेक्ट काय आहे. आणि त्याच्या पुढे जे हेल्पिंग वर्ब आहे शाल किंवा विल. एक तर तुम्हाला शाल घ्यायचा आहे किंवा विल घ्यायचा आहे. Then you have to use not. का? तर आपल्याला Negative Sentences तयार करायचे आहे. म्हणजेच एकतर शॅल not किंवा will not. आणि इन शॉर्ट जर तुम्हाला शॅल not will not ऐवजी जर यूज करायचं असेल तर तुम्ही इन शॉर्ट शॅनचा वापर करू शकता किंवा will नॉटच्या जागेवर तुम्ही काय यूज करू शकता? वॉन्टचा यूज करू शकता. ओके, इन शॉर्टमध्ये सो सब्जेक्ट प्लस शॅन्ट किंवा वॉन्ट ऑर शॅल not किंवा will not आणि त्यानंतर येणार तुमचं क्रियापद. ओके, it means verb. आणि वर्बचा सुद्धा आपल्याला कोणता फॉर्म घ्यायचा आहे? फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे. अँड then येणार आहे तुमचा ऑब्जेक्ट. आता बघा इथे नार नाही. नार नाही म्हणजे काय? जाणार नाही, येणार नाही, बसणार नाही, उठणार नाही, लिहिणार नाही, वाचणार नाही, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी, जेवणार नाही, खूप साऱ्या गोष्टी आहे की ज्या तुम्ही करणार नाही. ओके, सो तिथे तुम्हाला यूज करायचा आहे शाल विल नंतर नॉटचा यूज करा किंवा इन शॉर्ट अँटी फॉर्म लावला तरी चालतो. त्यानंतर नेक्स्ट फॉर्मेशन बघा, सब्जेक्ट प्लस शाल किंवा will. Okay, then not. हे सेम आहे, फक्त तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ज्या वाक्यामध्ये क्रिया येणार तिथे क्रियापद घ्यायचं आणि जिथे क्रिया येणार नाही तिथे काय यूज करायचं आहे तुम्हाला? बी यूज करायचा आहे अँड then object. Okay, जसे की मी तिथे नसणार. ओके, सो इथे काय येईल? I shall not be there किंवा I shan't be there. Okay, me doctor होणार नाही, I shall not be a doctor. म्हणजे इथे होणार नाही किंवा नसणारसाठी तुम्हाला शॅल नॉटच्या पुढे बी यूज करायचा आहे, विल नॉटच्या पुढे बी यूज करायचा असेल. आता बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की वर्ब कुठे वापरायचा आणि बी कुठे वापरायचा. हे तर मी स्टार्टिंगलाच क्लिअर केलेलं आहे. बट इथे इंट्रागेटिव्ह सेंटेन्स असू द्या किंवा Negative Sentence असू द्या, असू द्या, बीचा जो क्रायटेरिया आहे तो सगळीकडे सेमच आहे. ओके, सो तुमच्या लक्षात आलं असेल की फ्युचरमध्ये बोलण्यासाठी एकदम सिम्पल आहे की शाल विलच्या पुढे नॉटचा वापर करायचा आहे. So let's take some examples. Okay, you can see some examples on the board. बघा काय एक्झाम्पल्स आहेत ते. I shan't go to college. It means मी कॉलेजला जाणार नाही. आता मी साठी आपण इथे यूज केला आय, त्यानंतर शॅल नॉटचा जो शॉर्ट फॉर्म आहे तो घेतला शांट आणि जाणार नाही म्हणजे इथे क्रिया आहे. So I shan't go to college. आता बघा इथे याचा सुद्धा इंट्रागेटिव्ह करता येतो, त्यालाच आपण निगेटिव्ह इंट्रागेटिव्ह म्हणतो. मग आता कसं की मी कॉलेजला जाणार नाही, पुन्हा काय मी कॉलेजला जाणार नाही का, मी कॉलेजला जाणार नाही का, मग त्यावेळेला काय करायचं, हा जो शांट आहे तो स्टार्टिंगला यूज करायचा. So shan't I go to college झाला क्वेश्चन तयार. Okay, so I shan't go to college आणि मी कॉलेजला जाणार नाही का, shan't I go to college. इथे जो वर्ब आहे तो आहे तिथेच राहणार आहे. So the next example is she won't speak with me. ती माझ्याशी बोलणार नाही. ती माझ्याशी बोलणार नाही. आता इथे शी हा सब्जेक्ट आलेला आहे, मग शीच्या पुढे आपण will use करतो, विलच्या पुढे नॉट वापरायचा. मग इथे काय येईल, she will not speak with me किंवा she won't speak with me. ती माझ्याशी बोलणार नाही का, मग इथे हा वॉन्ट स्टार्टिंगला यूज करायचा, won't she speak with me. Okay, he won't be there. तो तिथे नसणार. आता त्याच्यासाठी इथे आपण काय वापरला, बी. तो तिथे नसणार, he won't be there. तो तिथे नसणार का, won't he be there, won't he be there. म्हणजे बघा तुम्ही कन्फ्युज होऊ नका, आपण इथे निगेटिव्ह सेंटेन्स आणि निगेटिव्ह इंट्रागेटिव्ह सेंटेन्स एकत्र बघतोय. Okay, the next example is they won't play cricket. ते क्रिकेट खेळणार नाही. आता इथे काय, they won't play cricket. ते क्रिकेट खेळणार नाही का, won't they play cricket. Okay, we shan't come with you. आम्ही तुझ्यासोबत येणार नाही. मग इथे काय, we shall not come with you or we shan't come with you. आम्ही तुझ्यासोबत येणार नाही का, इथे काय, shan't we come with you. Okay, ह्या पद्धतीने तुम्ही इझिली निगेटिव्ह सेंटेन्सेस तयार करू शकतात. आता चला आपली प्रॅक्टिसची वेळ झालेली आहे, आपण इथे प्रॅक्टिस सुद्धा कंडक्ट करणार आहोत. या प्रॅक्टिसमध्ये मी जास्तीत जास्त आपल्या डे टू डे लाईफमधले एक्झाम्पल्स घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला स्टार्टिंगपासून इंग्लिश बोलण्यासाठी हेल्प होईल. So let's start our practice.
First example is, ती टीव्ही पाहणार नाही. She won't watch T V. मी त्याला बोलवणार नाही. I shan't call him. मी त्याला भेटणार नाही. I won't meet him. आम्ही समस्यांवर मात करणार नाही. We won't overcome the problem. आम्ही इंग्रजी बोलणार नाही का? Won't we speak English? मी बाजारात जाणार नाही. I shan't go to market. तुम्ही बास्केटबॉल खेळणार नाही का? Won't you play basketball? ती गाणे गाणार नाही. She won't sing a song. याला दोन मिनिटापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. It won't take more than two minutes. ते पत्र लिहिणार नाही. They won't write a letter. आम्ही तुमचा जास्त वेळ घेणार नाही. We won't take more time of yours. तो परीक्षेत पास होणार नाही. He won't pass in examination. मी तुझे काहीही ऐकणार नाही. I won't listen to you anything. मी असे पुन्हा वागणार नाही. I won't behave like this again. आम्ही आत्ताच नवीन घर घेणार नाही. We won't buy new house now. तो तिथे असणार नाही. He won't be there. ती त्याला उसने पैसे देणार नाही. She won't borrow money to him. तू मला काहीच सांगणार नाही का? Won't you tell me anything? आम्ही त्या कॉलेजला ऍडमिशन घेणार नाही. We won't take admission in that college. मी पुढील वर्षी या शाळेत असणार नाही. I won't be in this school next year. तुम्ही तिथे नसणार का? Won't you be there? बघा, याच पद्धतीचे वाक्य तुम्हाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचे आहे. तुम्हाला सोपा फॉर्म्युला सांगते की तुम्ही ह्याच पद्धतीचे जे डे टू डे लाईफमधले सेंटेन्सेस आहेत, जे की फ्युचरशी रिलेटेड आहे, त्याची एक मराठीमध्ये लिस्ट तयार करायची आणि ते इंग्लिशमध्ये रिटर्नमध्ये बिलकुल ट्रान्सलेट करायचं नाही आहे, तर ते ओरली ट्रान्सलेट करायचं आहे. मग तुम्ही ज्या वेळेला ट्रान्सलेट करणार तर तो इंग्लिशचा जो सेंटेन्स आहे तो दोन तीन वेळा रिपीट करायचा. तुम्हाला ऑटोमॅटिकली ते दुसऱ्या वेळेला तोंडातून निघणार आहे. या पद्धतीची जर प्रॅक्टिस केली तर डेफिनेटली तुम्हाला लवकरात लवकर इंग्लिश बोलता येईल. चला सांगा, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर पटकन लाईक करा आणि इंग्लिश बोलण्याची गरज जर तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you so much.